अरण्यऋषी मारुती चितमपल्ली सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. या निमित्ताने त्यांच्या "रानवाटा" या पुस्तकातील "रानातली घरं" या लेखातला एक छोटासा उतारा मी वाचून दाखवणार आहे. एरवीही शाळेला सुट्टी असली की मी आत्याच्या रानातल्या घरी जाई. दिवसभर पाखरांची पिसं गोळा करीत बाभूळवनात भटकायचं. पावसाळ्यात बाभळीची किरमिजी लव उठून दिसे. हळूहळू ती राई पिवळ्या जर्द फुलांनी भरून जाई. गवताला फुलं येऊ लागत. अचानक एके दिवशी रानचिमण्यांचा थवा गवताच्या पात्या पात्यावरून उडताना दिसे. पहिल्यांदा वाटलं तो रानचिमण्यांचा थवा असावा. परंतु अगदी जवळून पाहिल्यावर त्यांच्या डोक्यावरच्या गर्द पिवळ्या रंगानं त्यांची ओळख होई. आत्याही म्हणे, "अरे बघ, देवचिमण्यांचा थवा आला." तळ्यात डोकावणाऱ्या बाभळीच्या बारीक बारीक फांदीवर ची ई ची ई ची ई असा आनंददायी आवाज करीत, पंख फडफडवीत त्या सर्वजणी घरटी बांधू लागत. घरट्याला सुरुवात झाली की मी बारकाईनं पाहायचा की त्या फांदीला गवताच्या पात्यानं गाठ कशी मारतात. गवताचं पातं चोचीत नसताना देखील सुगरणी उगी उगी फांदीभोवती गाठ मारण्याचा खेळ खेळत. कित्येकांना प्रयत्न करूनही गवताच्या पात्याला गाठ मारता येत नसे. परिणामी त्यांना घर बांधता येत नसे. म्हणून बिचाऱ्यांना जोडीदारही मिळत नसे. एकदा गाठ मारली की गवताच्या पानांच्या धाग्या धाग्यांनी त्या घरटी विणीत. सुरुवातीला मुठी एवढी गोलाकार, त्यात रुपया एवढं छिद्र. पिवळ्या डोक्याच्या सुगरणी त्यात चिखलाचे गोळे मांडीत. त्यावर रंगीबेरंगी फुलांच्या पाकळ्या चिकटवीत. त्यावेळी मला कळलं की त्या आत्या त्यांना देवचिमण्या का म्हणत. नंतर एक दिवस मठ्ठ वाण्याच्या सुगरणी येत. छिद्रातून आत प्रवेश करीत, खालून वरपर्यंत तपासून पाहत, गादीवर बसून त्या वाऱ्यावर झुलत. जिला ते घरटं पसंत पडलेलं असे तिच्याशी त्याचा अनुनय चाले. ती अंडी घालावयाला बसली की छिद्रावर झिरझिरीत पडदा पडे. ती दिसेनाशी होई. घरट्याचा मधला भाग फुगीर, नंतर हातभर विणलेलं नळकांड. मला ते दुरून गारुड्याच्या पुंगीसारखं वाटे. नाहीतरी असं घरटं विणणं म्हणजे एक प्रकारचं गारुडच होतं. मी तहान भूक हरपून सुगरणीच्या खोप्याकडे पाहत बसायचा. आत्या म्हणे, "शिदोरी आणलीस नवं? दोन घास खाऊन घे. अरे, त्या पाखराची कारागिरीच तशी, मनाला भुरळ पाडेल अशी." आणि ती गोड गळ्यानं गाऊ लागे.
पील निजले खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामधी जीव, जीव झाडाले टांगला. पील निजले खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामधी जीव, जीव झाडाले टांगला. आत्या, तू रचलंस गाणं? मी नाही रे. मग कुणी? संत बहिणाबाईनं. ती पुढं गाऊ लागे. सुगरीण सुगरीण अशी माझी रे चतुर, तिले जन्माचा सांगाती, मी ये गण्या गंप्या नर. मला तिचा नाकर्ता नवरा कोंडीबा याची आठवण झाली. आत्या आपल्याच नादात गात होती. खोपा इवला इवला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. खोपा इवला इवला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची उलुशीच चोच, तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवाने दोन हात दहा बोट. तिची उलुशीच चोच, तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवाने दोन हात दहा बोट, तुला दिले रे देवानं दोन हात दहा बोट.